आम्ही कोकणातले जे सगळं असतो ना, हे सगळ्यांना असं वाटतं की घर बांधल्यावर पहिलं घराच्या बाजूला आंब्याचं झाड पाहिजे. मी स्वतः NA plots विकतो, बंगलो प्लॉट विकतो. माझे जे क्लायंट आहेत म्हणतात, साहेब आंबा येईल का आमच्याकडे? मी स्वतः गेल्या 20 वर्षांमध्ये 100हून जास्त आंब्याची झाडं लावलेली आहेत. तर आम्हा सगळ्यांना आंब्याचं यश कशात आहे असं वाटतं, तर आंबा किती लवकर खायला आम्हाला मिळेल आणि किती स्वादिष्ट मिळेल. कारण बऱ्याचशा भागामध्ये आंबा उशिरा येतो. <coughs> ह्याचं कारण असतं <coughs> इतरांचा आंबा लवकर येतोय असं आपल्याला वाटतं. कल्टार टाकतात त्याच्यामध्ये, विविध केमिकल्स वापरतात. कुठलंही केमिकल न वापरता, कल्टार न वापरता, कुठलाही शॉर्टकट न वापरता इतरांच्यापेक्षा महिनाभर आधी आंबा येणार, टेस्टी स्वादिष्ट येणार, यासाठी काय काय औषध टाकायला लागतील? तर सोपं साधं उत्तर राजूभाईंनी आत्ता मला दिलं. होय, मी आत्ता आहे जंजिरा मुरुडपासून सुमारे 25 किलोमीटरवरच्या बोर्ली गावमधल्या काजूवाडीमध्ये. तिथे हा जो 10 एकरचा प्रोजेक्ट आहे, बगीचा म्हणतात आमचे मित्र राजूभाई त्याला, तो त्यांनी अक्षरशः 5 वर्षामध्ये परिवर्तित केला. सगळी झाडं तोडून टाकायच्या लायकीची झाली होती, जळण होईल असं वाटायला लागलं होतं आणि इथे सुपारी लावायची होती त्याच्या सिंगापूर स्थित पालकाला. पण राजूभाईंनी इथे अवघ्या 2 गोमाता आणल्या आणि चमत्कार करून दाखवला. काय केलं तर मी आत्ता सगळा एरिया फिरलो, बॅरल्स इथे दिसतात जागोजागी जागोजागी. बघा माझ्या कॅमेऱ्यातनं तुम्हाला दिसत आहे का एक बॅरल, असे बॅरल सर्वत्र आहे. त्याच्यामध्ये जे गोपालभाई अहमदाबादला कल्चर तयार करतात त्याचं नाव आहे गोकृपा अमृतम, ते टाकलेलं आहे. बाकी त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये 10 किलो गोमय आहे बरं का. गोमय म्हणजे लोक म्हणतात कावडंग, कावडंगचा मराठीमधला अर्थ गोमय नाही, कावडंग हे घाण आहे, विष आहे, विष्ठा आहे. आणि गोमय म्हणजे देशी गाईचं गव्य आहे जे दुधापेक्षा पॉवरफुल आहे. तर ते 200 लिटरमध्ये 10 किलो टाकलं जातं, ढवळलं जातं. 10 दिवसानंतर ते बुंद्याशी टाकलं जातं झाडांच्या. राजूभाई असं म्हणतात की खड्डे करायला पैसे लागतात, माणसं लागतात आणि शेतकऱ्याला कमीत कमी खर्चात आपल्याला कसं मिळेल हे कळायला हवं. छोटासा खड्डा करायचा अर्ध्या फुटाचा, त्याच्यामध्ये ते टाकायचं 20 लिटर झाडाला, त्याच्यावर मल्चिंग करायचं, पालापाचोळा टाकायचा बस. आणि दुसरं, विविध प्रकारची वनौषधी त्या कल्चरमध्ये मिक्स करून 15 दिवस, कोणाला महिना, कोणाला 2 महिने ठेवून त्याचं स्प्रेइंग करून लवकर आंबा, सुंदर आंबा, झाडाला आयुष्य भरपूर आणि लवकरात लवकर स्वादिष्ट आंबा आपल्या घरी खाण्यासाठी राजूभाईंसारखे अनेक गोसेवक अशा रीतीने नवीन मार्ग चोखाळत आहेत. राजू भाई, मैंने मराठी में मेरे दोस्तों के साथ बात की और ये बात बताई. इसमें से जो जो कोकण वाले हैं वो ज़रूर मुझसे कांटेक्ट करेंगे, बोलेंगे राजू भाई का एड्रेस दे दो, हम जादू देखना है. तो उनको आप 2 मिनट में, 1 मिनट में क्या संदेश देना चाहोगे?
श्री सुरभ्यै नमः. मी प्रयत्न करतो मराठी बोलायचा. नाही जमलं तरी काय हरकत नाही, क्षमस्व.
बिल्कुल. बिल्कुल. नहीं, हिंदी मराठी आदमी को हिंदी अच्छा होता है, हिंदी बोलिए.
<laughs> तो असा आहे की पहिले तर तुम्ही ज्यांना पण थोडासा स्वस्थ जीवन जियायचे प्रयत्न करायचे आहे आणि जगायचे आहे, तर त्यांना तो उनको अपने को ढालना पड़ेगा, गौ माता के शरण में ले जानी पड़ेगी.
<laughs> हिंदी बोलिए. या. हाँ.
और जब हम गोमय हो जाएंगे, गाय के शरण में चले जाएंगे, गोव्रती हो जाएंगे, तो हमारा काम बनने लगेगा.
या.
ये पहला प्रक्रिया है, है ना?
यस.
तो वो कर लीजिए. फिर उसके बाद कुछ ऐसे ही जो आपने पहले ही बता दिया, वैसे ही खाद बना लीजिए और डालते रहिए, डालते रहिए, कुछ ऊपर छिड़काव कर दीजिए इसी चीज़ों को, उससे काम बन जाता है.
बिल्कुल बिल्कुल.
और इससे थोड़ा सा और आगे जाना चाहते हैं तो 10 किलो गोबर ले लीजिए, 10 किलो गौमूत्र, 10 लीटर गौमूत्र लीजिए, एक दर्जन पक्का केला ले लीजिए, देसी केला हो तो अति उत्तम, आधा किलो गुड़ डालिए, एक मटके में उसको मिलाइए, 5 से 7 दिन, 8 दिन के अंदर अंदर 200 लीटर पानी में मिलाइए और पेड़ों को थोड़ा थोड़ा देते जाइए और उसको मल्चिंग कर दीजिए, उत्तम परिणाम मिलेगा, उत्तम मिलेगा.
बहुत बढ़िया.
इसके अलावा भी और कुछ विस्तृत जानकारी चाहिए तो आपके संपर्क में आए, हमारे संपर्क में आ जाए.
बिल्कुल बिल्कुल.
कोई हाँ
हमने अभी एक बात की है, उसके भी वीडियो हम अपलोड करेंगे, वो ज़्यादा इंटरेस्टेड लोग वो देख सकते हैं.
जी, और निःशुल्क है, सहयोग है, ऊपर से आपको सहयोग मिलेगा.
या.
हम जो कल्चर दे सकते हैं वो कल्चर देंगे, फ्री में देंगे.
बिल्कुल बिल्कुल.
हमारा संपर्क नंबर भी चाहिए तो आप ले सकते हैं.
तो हमें एक ही बात करनी है, गौ माता के शरण जाना है तो हम अच्छा जिंदगी पा सकोगे.
जी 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 जी,
नमस्ते, जय गौ माता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया भारत माता की जय.
जय.